नुकतेच महिला दिनाचे औचित्य साधून बायफ संस्थेने तालुक्यातील मनेगाव येथे महिंद्रा अँड महिंद्राच्या प्रेरणा प्रकल्पांतर्गत विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांना शाल, सन्मानचिन्ह व वृक्षरोप भेट देत त्यांचा सन्मान केला. यावेळी मनेगाव येथील आदर्श माता यमुनाबाई शिंदे, धैर्यवान स्त्री म्हणून लीला मुठाळ, कुशल सिव्हिल इंजिनियर गौरी सोनवणे, आदर्श युवा उद्योजिका प्राजक्ता कपिले, उत्कृष्ट रेडिओ जॅकी स्नेहल जाधव यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षा लीला मुठाळ, सरपंच संगीता शिंदे, बायफचे सिन्नर विभाग प्रमुख सुनील घुगे, मुख्याध्यापक ललित सोनवणे, विवेक देवरे उपस्थित होते. नुकतेच जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील मनेगाव येथे बायफ संस्थेने महिंद्रा अँड महिंद्राच्या प्रेरणा प्रकल्पांतर्गत विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा शाल, सन्मानचिन्ह व वृक्षरोप भेट देऊन सन्मान करत प्रोत्साहित केले. यात आदर्श माता म्हणून यमुनाबाई शिंदे, धैर्यवान स्त्री म्हणून लीला मुठाळ, कुशल सिव्हिल इंजिनियर म्हणून गौरी सोनवणे, आदर्श युवा उद्योजिका म्हणून प्राजक्ता कपिले, उत्कृष्ट रेडिओ जॅकी म्हणून स्नेहल जाधव आदींचा सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून लीला मुठाळ, सरपंच संगीता शिंदे, बायफ संस्थेचे सिन्नर विभाग प्रमुख सुनील घुगे, मुख्याध्यापक ललित सोनवणे, विवेक देवरे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी सुप्रिया सोनवणे, दीपाली सोनवणे, निशा सोनवणे, वंदना सोनवणे, सोनाली गायकवाड, ललिता सोनवणे आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अंकुश सहाने यांनी केले. तर कार्यक्रमास कृषी अधिकारी, ग्रामपंचायत सदस्या शोभा भालेराव, कविता आंबेकर, सुनीता सोनवणे, शालेय समितीच्या शैला पुंडे, वाळीबा सोनवणे, किरण आंबेकर, अमोल सोनवणे, सुनीता काळोखे, सुरेखा शिरसाट आदींसह बचत गटाच्या महिला, जिल्हा परिषद शाळा, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
ज्यांनी मुलं उभी केली त्याही सत्कार मूर्ती आहेत आणि ज्यांनी मुलं उभी केली त्या मुलांनी त्या माऊलींची पायधूळ कपाळाला लावली, यश संपादन केलं, त्या मुलांचाही सत्कार या व्यासपीठावर होतो आहे. तर त्यांचा सत्कार होत असताना आनंद होतोय. याच्या अगोदर मी नामोल्लेख केला आदर्श माता म्हणून व्यासपीठावर विराजमान आहेत की ज्यांनी अर्थातच यमुनाबाई हौशीराम शिंदे प्रतिकूल परिस्थितीमध्येच मात करत मुलाला सिव्हिल इंजिनियर केलं आणि शिक्षणाबरोबर चांगले संस्कारही दिलेत. असं करत असताना आज शिक्षण, आरोग्य, धार्मिक अशा सर्व स्तरावर त्यांचा मदतीचा ओघ जनतेसाठी चालूच असतो. अशा कर्तृत्ववान मुलास अर्थातच रमण हौशीराम शिंदे की ज्यांच्या दातृत्वानं माझ्या जिल्हा परिषद शाळेमध्ये हक्कानं सांगतोय, आपली अर्थातच आपली जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी संगणक कक्ष दिला. एकोणावीसशे ब्याऐंशी पासून जी माऊली काही कारणास्तव सासरहून माहेरी आली आणि माहेरी स्थिरावली. आल्यानंतर सुरुवातीला शिवणकाम केलं, त्याचबरोबर आई वडिलांना शेतीत मदत केली. असे कामं करत असताना एकोणावीसशे चौऱ्याऐंशी ला जी माऊली या गावासाठी शिक्षण देण्यासाठी धावली अंगणवाडी ताई म्हणून आज तागायत धावती आहे. आणि जिची सेवानिवृत्ती अक्षरशः वयाची चौतीस वर्ष या मातीतील मुलांना घडवत असताना व्यतीत केली, त्याचा त्यांचाही सन्मान या ठिकाणी होतो आहे. आणि मोठ्या धैर्यानं धैर्यशील माता म्हणून संसाराचा गाडा चालवत असताना आज या महिन्यात त्या सेवानिवृत्त होत आहे. त्यांचा सन्मान धैर्यशील माता म्हणून या व्यासपीठाच्या वतीनं होतो आहे. आणि लीलाताई मुठाळ यांना मुलीच्या पायाची पायधूळ माता लावली आणि ती माऊलीच मोठी केली, अशी आई आणि वडील उभे मोठे मोठे करणारी कुशल सिव्हिल इंजिनियर म्हणून जी आपल्या गावातील विद्यार्थिनी अर्थात गौरी विनायक सोनवणे, की जिनं आई वडील वडील पोस्टात काम करतात आणि आई आमची विड्या बांधण्याचं काम करते. परंतु असं म्हणतात ना, अंगणात गेल्यानंतर त्या अंगणातील त्या घराचे संस्कार लक्षात येतात. आम्हालाही संबंध आला, संपर्क आला की खूप खूप धन्यवाद, स्वागत, जोरदार टाळ्यांचं स्वागत. कमी बोलावं परंतु संस्कारांची उंची किती असावी ही या कुटुंबातून बघायला मिळतं. गौरी एक कुशल इंजिनियर आहे, तिचं स्वागत आहे. गौरी उपस्थित राहू शकली नाही. सर्वोत्कृष्ट आरजे अर्थातच कुमारी स्नेहल भारत जाधव उपस्थित असेल समोर. हा, तर तिच्याविषयी सांगा झाला तर लहानपणापासून भाषणाची आवड होती, प्रत्येक स्पर्धेत भाग घेतला, त्याचप्रमाणे गायन असेल, नृत्य असेल, सर्व कार्यक्रमात सहभागी होण्याचा छंद जोपासला. दहावी झाल्यानंतर प्रत्येक आईवडिलांना वाटतं की माझ्या मुलीने काहीतरी क्षेत्र निवडावं आणि तसं घडलंय. आईवडिलांच्या इच्छेला न्याय देत तिनं ऍडमिशन घेतलं सिन्नरच्या शारदा महाविद्यालयामध्ये, शिक्षण पूर्ण केलं, परंतु मन रमेना. आणि परंतु म्हणतात ना, स्वतःच्या मनामध्ये असलेले छंद माणसाला शांत बसू देत नाही. आणि त्याप्रमाणे तिनं आपल्या मनातील स्वप्न इच्छांना वाट मोकळी करून दिली आणि तिच्या आईवडिलांना ते पटलं आणि आरजे बनवण्यासाठी मुंबईसारख्या शहरामध्ये तिला पाठवलं. आणि आपल्या या निवडीला, आपल्या छंदाला शंभर टक्के न्याय देत, मागे वळून आजही न बघता यशस्वीरित्या कामाला न्याय देत तिची यशस्वी बेस्ट आरजे म्हणून दिल्ली येथील पुरस्कारासाठी निवड झाली. तर एक अतिशय सोज्वळ आणि गुणी गुणी मुलगी, अर्थातच जिची जिने परिस्थितीची जाणीव ठेवत आई वडिलांच्या इच्छेनुसार डी एम एल टी पदवी संपादन केली. इतकेच नव्हे तर पाककलेत कुशल असल्यानं, वेगवेगळे पदार्थ बनवण्याची इच्छा असल्यानं लहानपणापासून तो छंद जोपासला आणि आज सिन्नर तालुक्यामधील आपल्याच गावात मनेगाव सारख्या ठिकाणी हिची चुनचुनीत ही मुलगी परिस्थितीवर मात करत आई वडिलांच्या सहकार्यानं बेकरी टाकण्याचं धाडस केलं आणि यशस्वीरित्या ती वाटचाल करते आहे. तर या वाटचालीसाठी मध्ये आईचं आणि वडिलांचा असलेला समर्थ पाठिंबा विसरता येणार नाही. आईला आणि वडिलांना विनंती आहे समोर यावं आणि आपल्या सावलीसोबत सुरेशदादा सुरेशदादा कपिले आणि त्यांची माऊली प्राजक्ताची माऊली आय्या, आपण इथून मागे उभे आहात, सोबत उभे होतात, आज सत्कार स्वीकारण्यासाठी सोबत उभे राहाल ही विनंती. तर प्राजक्ताच्या या पुढील वाटचालीसाठी बायफ संस्थेच्या वतीनं, जिल्हा परिषद सेमी इंग्रजी शाळा मनेगावच्या वतीनं, त्याचप्रमाणे शालेय व्यवस्थापन समिती मनेगावच्या वतीनं, ग्रामपंचायत मनेगावच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा. यशस्वी भव.
खरं तर एवढा मोठा सन्मान माझ्या गावाने मला दिला, अर्थात माझ्यासाठी ही खूप महत्वाची गोष्ट होती. आणि सगळ्यांनी भाषणामध्ये एक त्यांची कॉमन गोष्ट मला जी वाटली ती म्हणजे स्त्री पुरुष समानता. तर मला सांगायला नक्की आवडेल की या वर्षीची जी थीम आहे ती आठ मार्च दोन हजार बावीस म्हणजे जागतिक महिला दिनानिमित्त जी थीम आहे तर ती अशी आहे ब्रेक the bias. म्हणजे मराठीमध्ये आपण याला पक्षपात म्हणू शकतो की स्त्री पुरुषांमध्ये जो पक्षपात होतो तो आता कमी करायला हवा कुठेतरी असं सगळ्यांना वाटतं. आणि या वर्षीची जी थीम आहे ती म्हणजे जेंडर इक्वॅलिटी, म्हणजे ज्याला मराठीमध्ये आपण म्हणतो स्त्री पुरुष समानता. सो या वर्षीपासून मला असं वाटतं की स्त्री पुरुष समानता, आणि मला असं वाटतं की स्त्री आणि पुरुष समानच आहेत. आपण महिला आपल्या स्वतःला किती महत्त्व देतो याच्यावर सगळी गोष्ट डिपेंड आहे. आपण नेहमी, मला महिलांच्या बोलण्यामध्ये नेहमी एक गोष्ट कॉमन वाटते ती म्हणजे अशी आहे की आम्हाला न्याय मिळत नाही. मला असं वाटतं की तुम्हाला न्याय कोणी दुसरं आणून देणार नाही, तर तुम्हाला स्वतःला तुमच्या हक्कासाठी लढावं लागेल. आणि जेव्हा तुम्ही अन्यायाला वाचा फोडेल, स्वतःच्या हक्कासाठी लढाल, त्या खऱ्या अर्थाने तुम्हाला न्याय मिळेल असं मला वाटतं. सो आणि मला आज खूप मोठा सन्मान दिला सगळ्यांनी, मला खूप छान वाटतंय. आणि मला खूप लोक म्हणतात की रेडिओ जॉकी जो आहे तो कसा बोलतो, जसं सरांनी सांगितलं की शब्दांवर ठेवण असायला पाहिजे, श्वास तुमचा बरोबर असायला पाहिजे. सो मी जेव्हा जेव्हा बाहेर जेव्हा गावामध्येच कधी जाते तर मला सगळे विचारतात की स्नेहल तू रेडिओवर नेमकी कशी बोलते ग, रेडिओवर कसं बोलतात. तर मला तुम्हाला एक झलक दाखवायला आवडेल की एक रेडिओ जॉकी नक्की कसा बोलतो. आणि मला असं वाटतं की बसलेल्यांपैकी पण सर्वांना ऐकायचंच असेल की रेडिओ जॉकी कसा बोलतो. हाय, हॅलो, नमस्कार. ट्यून केले तुम्ही रेडिओ विश्वास नव्वद पॉईंट आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. आणि वेल मी आहे आर जे स्नेहल. आज आहे आठ मार्च दोन हजार बावीस. महिला एवढ्या भारी साडी नटवून थटवून आलाय आठ मार्चच्या दिवशी, म्हणजे मला असं वाटतं की खूप हरियाली इथे आहे. आणि महिलांनी छान भाषणं केली, दोन चिमुकल्यांनीही इथे छान भाषणं केली. मला खरंच खूप जे फ्युचर आहे आपल्या इंडियाचं ते ब्राईट दिसतंय. आणि आज महिला दिन आहे आणि या वेळेसच्या महिला दिनाची काय थीम आहे, या वेळेसच्या महिला दिनाची थीम आहे ब्रेक the bias, म्हणजे पक्षपात. महिला आपण नेहमी म्हणतो की आम्हाला न्याय मिळत नाही, तर तुम्हाला न्याय कोणी मिळवून देणार नाही, तुम्हाला तुमच्या हक्कास हक्कासाठी स्वतः लढावं लागणार आहे. तर आता शोची कुठे सुरुवात झाली आहे, आपण अजून गप्पा मारणार आहोत, पण त्याआधी आज महिला दिन आहे तर मी एक छानसं गाणं तुमच्यासाठी प्ले करते आहे ज्याचं नाव आहे भोरी चिरैया नन्ही सी चिडिया. मी पुन्हा एकदा इथे सर्व बसलेल्या सर्व महिलांना, व्यासपीठावर विराजमान असलेल्या सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप पुढे जा.
जी स्टेज डेअरिंग सर, खऱ्या अर्थाने ज्यावेळेस मी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, स्वतःहून इथे जे काही नावं दिलेली आता सर सांगताय, तर स्वतःहून स्वेच्छेने गाणे म्हणण्यासाठी, त्यानंतर वक्तृत्व भाषण करण्यासाठी, मनोगत व्यक्त करण्यासाठी त्यांनी स्वेच्छेने नावं दिलेली. आणि मला माझ्या महिलांचा खरंच हात अभिमान आहे का कुठंतरी त्यांच्यामध्ये जे काही खाली बसल्यानंतर आणि स्टेजवर येण्याची डेअरिंग त्यांच्या स्वतःहून तयार झालेली आहे आणि मला त्याचा खा खऱ्या अर्थाने खूप कौतुक आहे. आणि अजून एक सांगायचं ठरलं का ज्या वेळेस इथे सत्काराचा कार्यक्रम झालाय, सत्कार मूर्ती निवडताना आता माझ्या जे काही बचत गटातल्या सगळ्याच महिला इथं बसलेल्या त्या खरंच ऍक्टिव्ह झालेल्या आहेत. आणि मी वारंवार म्हणते त्या खरंच खऱ्या अर्थाने खूप ऍक्टिव्ह झालेल्या आहे का इथे बसलेल्या आता ते सत्कार मूर्ती आपल्याकडं लीला मावशी ती सांगेल का यापूर्वीच्या मनेगावच्या बायकांना आताच्या मनेगावच्या बायकांमध्ये किती बदल झालेला आहे आणि तो बदल जो झालेला आहे तो खरंच मला अभिमानास्पद आहे. आणि त्या पद्धतीने आता ज्या काही त्यांनी स्वतःहून सांगितले, परत एका सात आठ महिलांचा डान्स देखील आहे का जो आपण म्हणतो महिला महिला का महिला ही मायाळू असते, लाजाळू असते, तिच्यासाठी जे काही हिंमतवाने असते तिच्यासाठी जेवढं जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, पण त्यांच्या कलागुणांना चालना देण्याचे काम या ठिकाणी झालं. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्राजक्ता कपिले आणि स्नेहल जाधव आणि त्यानंतर गौरीचा जो काही सत्कार ठेवला तो ह्या बसलेल्या माता भगिनींसाठी खास प्रेरणादायी असेल का त्यांचे जे काही छोट्या छोट्या बच्चे आहेत, त्यांच्या ज्या काही मुली आहेत तर त्यांना देखील त्यांनी चांगल्या प्रकारची दिशा दाखवावी, जेणेकरून आता या ठिकाणी कपिले भाऊ असू द्या किंवा मनीषा नाणी ज्या काही ज्यांनी त्यांचे मुलं, त्यानंतर विनायक बाबा त्यांच्या मुलींना जे काही त्यांच्या पद्धतीने जे त्यांना त्यांचं क्षेत्र निवडण्याचा त्यांनी पूर्णपणे अधिकार दिला, आज त्यांनी त्यांचा हंड्रेड पर्सेंट त्यांच्या आई वडिलांना दिला आणि आज स्वतः स्वावलंबी बनल्या. खाली बसलेल्या महिलांना मला काय भाषण करायचं नाहीये, मी तुमच्या सगळ्यांचे कार्यक्रम मी काय तुमच्या समोर भाषण करते, परंतु मला खऱ्या अर्थाने आज इथे सांगायचं असं का या मुलींना महिला जागतिक दिवस असला तरी या आपल्याच मुली आणि यांचा सत्कार करण्यामागचं कारण हेच आहे का या मुली जशा घडल्या तसं तुमच्या पुढील भवितव्यामध्ये तुम्ही बसलेल्या हे जे काही तुमच्या लहान मुली त्या देखील अशाच घडाव्या.
आजचा दिवस येण्याची वेळ महिलांमुळेच आली की काय असं मला वाटतंय. तुम्ही म्हणाल सर आता उलट बोलताय काय, कारण जागतिक महिला दिन हा साजरा का करावा लागतो हाच मोठा प्रश्न आहे. आणि आज याच दिनाच्या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणात आपण सर्व महिला भगिनी, आमच्या विद्यार्थिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी मैत्रिणी एकमेकाची ओळख आपण याच मातीत करत असतो. आणि आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी जास्त वेळ तुमचा घेत नाही, कारण अजून बरेचसे उपक्रम भालेराव ताई आपल्या सर्व महिला भगिनींचे बाकी आहेत आणि ते पूर्ण व्हावे म्हणून थोडंसं आटोपतो घेतो. सर्वांना महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि ज्या आपल्या प्रवेशाची सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मनेगाव या शाळेमध्ये इयत्ता पहिली प्रवेशाची जी सुरुवात आपण आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने केली आहे, तर आपण सर्व माता भगिनींना एकच विनंती असेल की आपला पाल्याचा प्रवेश, आपल्या मुलाचा मुलीचा प्रवेश आपण आपल्या शेजारी जवळपास असणाऱ्या सर्व माता भगिनींना सांगावा आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या हा प्रवेश निश्चित करावा अशी विनंती करतो.
खरं तर महिला दिन हा आठ मार्चच नाही, माझ्या मते महिला दिन हा रोजच झाला पाहिजे. कारण प्रत्येकाला कसं आज बऱ्याच म्हणजे गोष्टी की प्रत्येकाला काही काही येत होतं, कला येत होती, पण आम्हाला पण माहित नव्हतं की एवढं भारी गाणं म्हणतात आपल्या महिला. इतर गोष्टी पण म्हणजे थोडंसं आमचं काम कसं शेतीच्याच याच्यात आहे, आम्हाला वाटतं शेतातच कामं करतात फक्त. तर म्हणजे आजच्या या महिला दिनाच्या निमित्तानं कसं आहे की कोणीतरी भाषणात बोललं की महिला महिलांचे पाय खेचतात, तर याच्याबद्दल एक गोष्ट सांगण्या सांगावीशी वाटते मला. गोष्ट तशी कॉमन आहे. जंगल असतं, जंगलात ससा आणि कासव असतं, दोघांमध्ये स्पर्धा लागते की कोण जिंकणार आहे. इथपर्यंत तुम्हाला गोष्ट माहिती आहे. ससा जातो पळत पळत, तो तो पाहतो हा काय पळणार आहे माझ्या एवढा, तो झाडाखाली जाऊन झोपतो आणि कासव बरोबर जिंकतं. बरोबर, इथपर्यंतची गोष्ट ही आतापर्यंत सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. हा, आता त्याच्यात दुसरं चेंजेस काय होतो, मग ससाला राग येतो. पुढची गोष्ट अशी आहे, सशाला राग येतो, मी एवढा पळणार असून हरलो कसं काय, हा स्लो चालतो होता तरी कसं काय. मग सश्याने दुसऱ्या वेळेस काय केलं, कुठं झोपला बिपला नाही, डायरेक्ट जिंकला. मग कासवाला वाईट वाटलं की कासव मी तर पहिल्या वेळेस जिंकलो होतो, आता हरलो कसं काय, त्याच्यावर त्याने विचार केला. मग कासवाने नाही म्हणे आता तू जंगलाच्या बाजूने रेस लावली ना म्हणे, आता असं करायची अर्धी रेस नदी नदीच्या त्या बाजूने पण तिकडं टार्गेट ठेवायचं. मग ससा पळत गेला, सस्याला नदी पार करता येत नव्हती, मग कासव नदीतून पार केलं, बरोबर जिंकला. मग आता परत विचार करण्यासारखी गोष्ट झाली की कसं कसा हारला. मग काय झालं, तोपर्यंत त्या दोघांमध्ये थोडीशी दोस्ती झाली. मग पुन्हा तेच टार्गेट ठेवलं गेलं. मग जोपर्यंत जमीन होती तोपर्यंत सश्याच्या पाठीवर कासव बसलं, हा, आणि नदीपर्यंत गेल्यावर जेव्हा कासव प- प- खाली राहिलं, ससा त्याच्यावर बसला आणि दोघांनी ते टार्गेट अचीव्ह केलं.
सर्वप्रथम माझ्या सर्व माता भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. उपस्थित व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असले मान्यवर आणि प्रतिमेच्या स्वरूपात असलेले सावित्रीबाई फुले यांना वंदन करून मी थोडक्यात आपलं दोन शब्द व्यक्त करतो. अं, सर्वांनी तर भाषणाच्या माध्यमातून सर्व काही सांगितलंच आहे की महिला दिन आपण का बरं साजरा करतो. आणि खरंच महिला दिन म्हटलं तर आपण सबलीकरण, हा सबलीकरण महिलांचं झालाच पाहिजे. कुठंतरी महिला आज एखादी महिलांच्या घरी पुरुष तिला जर ती दारू तो दारू पित असेल आणि तिला मारत असेल तर आज आपण महिला आपण धावत नाही. म्हणून खरंच महिला सामोर गेल्या का, महिलांनी महिलांचे साथ दिलं का? आज कुठेतरी जर हळदी कुंकू कार्यक्रम होते तर आपण एखाद्या विधवा स्त्रीला मानाचं मानाने तिला बोलवतो का? मला असं वाटतं प्रेरणा प्रकल्पाच्या अंतर्गत हळूहळू ह्या गोष्टी साध्य होत आहेत. मागच्या वेळेस मनीषाताई पोटे पण आलेल्या होत्या, त्यांनी खरंच आपल्या माध्य भाषणातून ह्या गोष्टी सांगितल्या आणि त्यांनी सांगितले की हळदी कुंकूचा कार्यक्रम हा फक्त महिलांच्या सौभाग्याच्याच लेणं नाही तर विधवा स्त्रीला पण हा मान मिळाला पाहिजे. हळूहळू सगळ्या महिला हा दिवस म्हटला तर महिलांच्या कर्तृत्वाचं तसंच त्यांनी केलेल्या कामाचं सन्मान करण्याचा हा कार्यक्रम आहे आणि आपण आज त्या महिलांचा सन्मान केलेला आहे. असंच सन्मान समोर पण घडत राहील असं मी मनेगावतर्फे आश्वासन देतो आणि थोडक्यात आपल्या भाषणाला सर्व विराम देऊन भाषण बंद करतो. नमस्कार.